Should be maintained.
असं घडलं नाही हे उद्धवजींनी सांगावं, मग मी त्यांना उत्तर देईन.
And we also request that please do not ask questions by which the family would be hurt further, as they are already grieving.
उद्धवजींची सवय आहे इतरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून चाप ओढायचा आपण.
For the people at large, all over the country, all over Maharashtra and all over the country, to please respect, maintain peace and harmony.
Uddhavji दिसतात तसं नाही आहेत, Uddhavji कपटी आहेत. आणि मी सांगतो, दोन दिवस Shiv Sena प्रमुखांचा बॉडीचा छळ उद्धवजींनी केला हे पुन्हा मी आता जबाबदारीने बोलतोय,
It is with grief and sadness wish to inform you all,
खूप जबाबदारीने बोलतोय. होऊन जाऊ दे एकदा उद्धवजींची आणि माझी नार्कोटिक्स होऊन जाऊ देत, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ देत.
breath is last three thirty P M
आणि तुम्हाला आज सांगतो मी सगळ्या तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र जनतेला सांगतोय, मी कधी खोटं बोललो नाही, कधीच खोटं बोललो नाही.
He had the cardiorespiratory arrest, uh, which we tried to revive, but we were unable to revive,
me उद्धवजींना ज्यावेळेला विचारलं मातोश्रीमध्ये की उद्धवजी Shiv Sena प्रमुखांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवा, आमचे ते दैवत आहेत, मी बोललो होतो.
has passed away at around three thirty. We request you to please respect the family's feeling and the privacy should be maintained.
तेव्हा उद्धवजी मला म्हटले, रामदासभाई त्यांच्या हाताचे ठसे घेऊन ठेवलेत मी,
And we also request you all that please do not ask questions by which the family,
त्यांच्या हाताचे ठसे मी घेऊन ठेवलेत, हे आमच्या दोघांमधलं आहे डायरेक्ट उद्धवजींनी me. मग उद्धवजी, मी माझा तुम्हाला सवाल आहे, त्या हातांच्या ठशांचा उपयोग तुम्ही कशासाठी केला त्या मला एकदा सांगा, Maharashtra जनतेला कळू देते, समजू देत.
as they are already grieving. For all the people at large all over the country, Maharashtra and all over the country, to please pay their respect and maintain peace.
हिंमत असेल उद्धवजींनी डायरेक्ट बोलावं, मी त्यांना उत्तर देईन. होऊन जाऊ दे ना.